या संकल्पनेवरच प्रश्न आला. ही टिंबटिंबामध्ये सादर केलेली जागतिक संवर्धन धोरणामध्ये प्रथम प्रचलित झाली. ही कन्सेप्ट कधी आली? एकोणवीसशे ऐंशी, एकोणवीसशे सत्याऐंशी, एकोणवीसशे नव्वद, एकोणवीसशे ब्याण्णव. पहिल्यांदा कधी प्रचलित आली प्रचलित झाली तर एकोणवीसशे ऐंशी मध्ये. थोडं समजून घेण्याची गरज आहे या कन्सेप्टला. काय म्हटलंय बघा, सेव्ह the earth असं आपण या ठिकाणी याचं ब्रीद बघत असतो. सतरा एस डी जीज आहेत ते आपल्याला माहीत असले पाहिजे, त्याचे क्रमांक सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचे असतात. आता शाश्वतविकास संकल्पनेचा उगम कुठे झाला? एकोणीसशे ऐंशी मध्ये झाला. कोण कोणामुळे? एकोणीसशे ऐंशीला वर्ल्ड कन्झर्वेशन स्ट्रॅटेजी, ज्याला डब्ल्यू सी एस म्हटलं गेलं, त्यांचा अहवाल होता. आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटना I U C N, N E P आणि डब्ल्यू डब्ल्यू एफ यांच्या संयुक्त विद्यमाने हा अहवाल प्रसिद्ध झाला होता, लक्षात घ्या. आणि या अहवालामध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा शब्द पहिल्यांदा औपचारिकपणे वापरला गेला. अहवाल कोणता होता तो लक्षात ठेवा, कोणाचा होता तो लक्षात ठेवा. मुख्य उद्दिष्ट काय होतं? पर्यावरणाचं संरक्षण करणं, मानवी विकास यांच्यामध्ये संतुलन राखणं. आणि यात विकास असा असावा की सध्याच्या गरजा पूर्ण होतील पण पुढील पिढ्यांच्या गरजांवर परिणाम होणार नाही. व्याख्याच केली ही की सध्याच्या गरजा पूर्ण करायच्या पण पुढच्या पिढीचा सुद्धा विचार करायचा आहे, ही याची मुख्य व्याख्या होती. पुढे एकोणीसशे सत्याऐंशीला आहे ना या कन्सेप्टला लोकप्रियता वाढते. काय होतंय सत्याऐंशी मध्ये Brundtland Commission, World Commission on Environment and Development म्हणतोय आपण त्याला, त्याने our common future नावाचा अहवाल प्रकाशित केला. बघा उद्याचे प्रश्न यावर असू शकतात. उद्या तुम्ही राज्यसेवा पूर्व देत असाल, सरळ सेवेचे एक्झाम देत देत असाल, तिथे लक्षात ठेवावं लागेल सस्टेनेबल डेव्हलपमेंट ही संकल्पना इथे लोकप्रिय करणारा हा अहवाल होता सत्याऐंशीचा. इथे व्याख्या केली गेली, प्रेझेंट नीड्स पूर्ण करताना फ्युचर जनरेशनच्या नीड्सला धोका निर्माण होणार नाही असा विकास करणे. ही व्याख्या कुठलच्या याच्यातली आहे तर या ब्रुटलँड कमिशनच्या अहवालामधली आहे.